दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Republican Party of India Sachin Kharat गट वतीने जिल्हाधिकारी, माननीय पालकमंत्री, क्रीडा मंत्री, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री यांना सातत्याने निवेदन देऊन धुळे जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी करण्यात येत होती. यासाठी रिपाई खरात पक्षाच्या वतीने अनेक वेळा जोरदार निदर्शने करीत प्रशासनाकडे मागणी केली होती.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे धुळ्यात आले असता त्यांचा Republican Party of India Kharat पक्षाने संविधानाचे पुस्तक देऊन स्वागत केले आणि तसेच धुळे जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिल्हा क्रीडा संकुलात नाव देण्यासाठी एक निवेदन दिले. गेल्या 12 ते 13 वर्षापासून Republican Party of India Kharat पक्ष हे धुळे जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावं अशी मागणी सातत्याने धरून आहे. त्यासाठी क्रीडा अधिकारी, त्यानंतर जिल्हाधिकारी, पालकमंत्री, मुख्यमंत्री अशांना नेहमी निवेदनं देण्यात आलेले. त्याच अनुषंगाने 2018मध्ये धुळ्याचे पालकमंत्री दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नियोजन बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला होता की धुळे जिल्हा क्रीडा संकुलास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव हे मंजूर करण्यात आले. परंतु आजतागायत राज्य स्तरावर त्या मंजुरी त्या विषयाची कोणतीही दखल राज्य सरकारने घेतलेली नसून त्यासाठी आज आम्ही राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन दिले की आपण राज्यस्तरावर याची वैयक्तिक चौकशी करून दखल घेऊन धुळे जिल्हा क्रीडा संकुलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव द्यावे ही मागणी केली.
वलवाडी ग्रामपंचायतीच्या तत्कालीन सरपंच संध्याताई हेमंत साळुंके व पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष किरणचंद्र इशी हे उपसरपंच असताना डिसेंबर 2012 मध्ये सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आला होता. तसेच सन 2016 मध्ये कल्पना मुकेश खरात हे वलवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच असताना त्यांनी देखील सर्वानुमते ठराव मंजूर करून वरील नाव देण्यास परवानगी मंजूर करून घेतली आहे. त्याच अनुषंगाने 11 जानेवारी 2018 रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सदर विषयाचा ठराव मांडला होता. त्याच सर्व सभागृहाचे अनुमोदन देऊन त्याच बैठकीत मंजूर केले होते. 5 ऑगस्ट 2018 रोजी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सदर ठरावाचे अनुपालन अहवाल व कारवाईचे मुद्दे सादर करताना हा ठराव विषय क्रमांक 16 अन्वये मागील इतिवृत्तांत घेऊन धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय दादासाहेब भुसे यांच्या अध्यक्षतेखाली धुळ्यात संपन्न झाले.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सर्वानुमते कायम करण्यात आला, परंतु आजतागायत राज्य शासनाकडून त्याचा कोणीही पाठपुरावा केला नसल्याने सदर प्रकरण प्रलंबित करण्यात आले आहे. तरी सदर प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वैयक्तिक लक्ष घालून धुळे जिल्हा क्रीडा संकुलास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नामकरण लवकरात लवकर करण्यात यावे, यासाठी प्रशासकीय पातळीवर प्रयत्न करावे अशी मागणी Republican Party of India Kharat पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष विशाल पगारे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष किरणचंद्र इशी, उत्तर महाराष्ट्र संघटक हेमंत भाऊ पवार, कार्याध्यक्ष विनोद केदार, जिल्हा उपाध्यक्ष भैया खरात, पप्पूभाई पगारे, लोटन बापू वाघ, माजिद मदारी, रोहित मजदे, राहुल पवार, सुभाष पवार, सुगंध मोरे, सचिन खरात, योगेश खैरनार, यश मजदे, वृंदावन पवार, अजय पगारे, बंटी पगारे, सनी थोरात, ईश्वर घोरपडे, इंद्रजित कर्डक, समाधान भांबरे, मनोज नेरकर आदी उपस्थित होते. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.